चिल्ला, त्याला अन्न पाणी गोड लागेना. करण्यासाठी त्याने सिद्धी जोहर या सरदाराला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळा सुरू झाला. सिद्धी जोहर वेळा आटवील असं शिवरायांना वाटलं, पण पाऊस सुरू होताच त्याने वेढा अधिकच कडक केला. गडावरील सुदोरी संपत आली. आता काय करावे? शक्तीचे काम नाही. तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या ताब्यात देतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला. सिद्धीला फार आनंद झाला. शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती करायची ठरवली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीकडे शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार आणि दुसरीकडून शिवरायांचा वेश धारण केलेला शिवा काशीद राजदिंडी दरवाजातून बाहेर जाणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज नसल्याने ती पालखी पकडली जाणार. ठरल्याप्रमाणे शिवाजीची पालखी राजदिंडीच्या दरवाजातून बाहेर पडली. ती पालखी त्याने पकडली. महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गडा बाहेर पडले. थोड्या वेळाने शिवा काशीदचा डाव उघडकीला आला किंवा सिद्धीने संतापून तात्काळ त्याला ठार केले. शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्धी चवताळला. शिवरायांचा पाठलाग करत दिवस उजाडल्यावर पांढर पाणी ओढ्यावर गाठले. चौताळलेले सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले आता विशालगड गाठणे कठीण आहे. ते बाजी प्रभूला म्हणाले, बाजी बाजी, वेळ आणीबाणीची आहे. मागे शत्रू पाठीवर आहेत. आता विशालगड गाठणे कठीण आहे. चला चला, शत्रूला उलटून तोंड देऊया. तेव्हा शिवरायाच्या मनातील घालमेल बाजी प्रभूने ओळखली व त्यांना विशालगडाकडे जाण्यास सांगितले. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही शत्रूला अडवून धरू, तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजी सारखा मोहरा गमावणं त्यांच्या जीवावर आलं होतं. त्यांनी मन आवरलं. आज शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो, तेथे पोचताच आवाज होतील, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघा. महाराज विशालगडाकडे निघाले. मग त्याने हातामध्ये समशेर काढली. तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्याचा तुकडा बांधल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळे आपापल्या ठिकाणीच तयारीने उभे राहिले. इतक्या शत्रूच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला होता. जीव गेला तरी जागा सोडू नका. बाजीप्रभू आणि त्याचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पार होऊन उभे राहिले. खिंडीतली वाट नागमोडी वळणाची होती. एका वेळी फक्त तीन चारच माणसं कशी बशी खिंड चढत होती. बाजीप्रभू खिंड चढू खिंड चढू शकत होती.
इकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. मावळ्यांनी शत्रूवर दगडाचा वर्षाव सुरू केला. दगड भन्नाट मारा करण्यात मावळे पटाळे. शिवरायांच्या मावळ्यांनी प्रत्येक गणितच भन्नाट टिपले. तिथल्या कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहरम झाली. पुन्हा दुसरी तुकडी पुढे आली. ती नेटाने खिंड चढू लागली. बाजी प्रभू म्हणाला, हना मारा, मावळ्यांना प्राण चढले, हर हर महादेव अशी सिंह गर्जना करत त्या शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड बसू लागला. शबास शबास माझ्या पट्ट्यांना, फेका फेका, आणखी दगड फेका. जोराचा मारा केला. इकडे शिवराय विशालगडाकडे घोडदौड करत होते. गडाच्या पायथ्याजवळ होता. विशालगडाच्या माथ्याशी शत्रूचा वेढा होता. शत्रू बरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. त्या आपल्या मावळ्यासह शत्रूची कोंडी फोडून विशालगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते. सिद्धी मसूद जिल्हा त्याची तिसरी तुकडी चढू लागली. मराठ्यांनी धैर्याची शर्त सुरू केली. शत्रूंनी बाजीप्रभूवर हल्ला चढवला. त्याला चारी बाजूने घेरलं. त्याने पराक्रमाची शर्त केली. बाजीच्या अंगावर अनेक वार झाले. जागोजागी जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. पण तो मागे हटला नाही. त्याने मध्ये सोडून मावळ्यांना सूचना केल्या. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला. शत्रू हटला. बाजी प्रभू घायाळ झाला होता. तरी मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता. एवढ्यात तोफेचा आवाज कडाडला. महाराज गडावर पोहोचले. मी तुमची चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो म्हणून बाजी प्रभूने प्राण सोडला.